नमस्कार मंडळी, Priskitchen तुमचं स्वागत आहे आणि आपण आज बघणार आहे झटपट असा उत्तापा बघणार आहे, ज्याला सांबार लागत नाही. सकाळचं काय होतं, घाई गडबडीत आपल्याला टाईम नसतो, तेव्हा काय करायचं आहे तर टोमॅटो, शिमला मिरची, कांदा आणि कोथिंबीर छान प्रकारे खूप बारीक पद्धतीने चिरून घ्यायचं आहे. हे डोशाचं पीठ आहे, त्यामुळे अगदी थोडंसं नमक वापरलेलं आहे. त्यानंतर आपण सोडा घालायचा आहे थोडासा आणि छान असं हलवून घ्यायचं आहे, त्याला एकजीव करायचा आहे. नेहमी लक्षात ठेवा, डोशाचं पीठ जेव्हा आपण पदार्थ करायचे तेव्हाच तुम्ही लागेल तेव्हाच नमक आणि सोडा घालायचा आहे, आधी घालून ठेवायचा नाही. त्यानं काय होतं, जास्त आंबटपणा येतो. आणि हा नेहमीचा चपाती भाजायचा तवा आहे, त्यामध्ये थोडंसं मी तेल ओतलेलं आहे इथे. आणि काय करणार आहे, तेल ओतल्यानंतर काय त्यामध्ये थोडंसं टोमॅटो टाकलेलं आहे, इथे बघू शकता इथे टोमॅटो घालायचा आहे. त्यानंतर आपण कांदा घातलेला आहे आणि ढोबळी मिरची, तुम्ही जर त्यामध्ये हिरवी मिरची वापरली तरी चालेल. आणि सगळं छान असं जिन्नस असं छान असं भाजून घ्यायचं आहे, बघू शकता इथे. आणि व्यवस्थित असं खूप छान पद्धतीनं फ्राय करायचं आहे. गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आणि जास्त उलटण्याचं फास्ट करायचं आहे, जेणेकरून ते करपणार नाही आणि किंवा तव्याला चिटकून बसणार नाही. आपल्याला असं वारंवार हलवून घ्यावं लागणार आहे. आणि हे बऱ्यापैकी छान असं भाजत आलेलं आहे, बघू शकता इथे. भाज्या व्यवस्थित अशा भाजलेल्या आहेत, जास्त भाजून घ्यायचं नाही, 70% ते 80% छान अशा भाज्या भाजून घेतलेल्या आहेत, बघू शकता इथे. आता काय करायचं आहे, यामध्ये तुम्ही आपला जो सांबार मसाला असतो ना, जो बाजारात भेटतो तो, किंवा तुम्ही घरी केलेला जो सांबार मसाला आहे तो यामध्ये टाकायचा आहे. मी ते एक मोठा चमचा सांबार मसाला यामध्ये टाकलेला आहे. त्यानंतर खूप छान असं हलवून घेतलेलं आहे, बघू शकता इथे. त्यानंतर तुम्ही चटणी पण यामध्येच घालायची, लाल तिखट तुम्हाला आवडत असेल जास्त तिखट स्पायसी तर तुम्ही यामध्ये चटणीचाही वापर केला तरी चालेल. मी चटणीचा वापर करणार नाही कारण व्यवस्थित लागतं त्यामध्ये, तेवढं तिखट जास्त नको आहे मला म्हणून. आणि त्यानंतर आपण काय केलेलं आहे, मस्त अशी कोथिंबीर बारीक चिरलेली, त्यामध्ये हिरवीगार कोथिंबीर यामध्ये घातलेलं आहे, ते पण पुन्हा छान असं भाजून घेतलेलं आहे. आणि हे सगळं मिक्सर एका ठिकाणी करून तुम्ही डोसा बनवण्याच्या पिठामध्ये तुम्ही ओतून घ्यायचं आहे, बघू शकता इथे मी सगळं एकत्र एकजीव करून घेतलेलं आहे हे. आणि आता आपण काय करायचं आहे, छान परत तवा आहे तो छान असं पुसून घ्यायचा आहे फडक्यानं व्यवस्थित असा. आणि आता हे मिक्सर आहे ते तुम्ही पूर्ण पिठामध्ये मिक्स करून घ्या, सगळीकडे हलवून व्यवस्थित घ्या, बघू शकता इथे. आणि आता डायरेक्ट आपण त्या आहे त्याच तव्यावर छान असं डोसे सोडून घ्यायचे आहेत किंवा उत्तापा इथं म्हणू शकतो तुम्ही. हे सेम उत्ताप्यासारखं दिसतं, टेस्ट ही खूप छान लागते. आणि सकाळच्या घाई गडबडीमध्ये समजा तुम्ही जर सोबत त्याच्या काही जरी नाही केलं तरी चालेल. आणि सोबत खोबऱ्याची चटणी तर अगदी 5 मिनिटांमध्ये होते आणि छान असा नाश्ता तयार होतो आपल्याला सकाळचा, बघू शकता इथे. आणि शक्यतो चपातीच्या तव्यावर करा, जेणेकरून तुम्हाला तो पटकन उलटता येईल असं. आणि मस्त असं साजूक तुपाची धार घालायची आहे, त्यावरती मी 2 चमचे साजूक तूप वापरलेलं आहे, छान असं भाजून घेतलेलं आहे. बघा उलटण्याने पण पटकन उलटतो, लगी इतकं आतराळी होतो, हाताने उचलता येईल असा डोसा तयार होतो. इथं आपलं बऱ्यापैकी झालेलं आहे. आता दोन्ही बाजूने छान असं परतून आणि भाजून घ्यायचं आहे, बघू शकता इथे जास्त करपलेलं नाही आहे. मी फक्त कमी गॅसवर छान असं भाजून घेतलेलं आहे इथे आणि आपला हा डोसा तयार झालेला आहे. बघू शकता इथे मस्त दिसतोय ना असा. सगळे भाजीपाला तुम्ही यामध्ये घालायचा आहे. हा डोसा खोबऱ्याची चटणी असू दे किंवा टोमॅटो चटणीसोबत अप्रतिम लागतो. तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा डोसा तुमच्या मित्रांसोबत मैत्रिणींसोबत जरूर शेअर करा आणि त्यांना पण सांगा की खूप छान आहे. याच्यावर चीज जरी टाकलं तर अप्रतिम लागतो हा डोसा.